नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. Bedag तालुका मिरज येथील समर्थ आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना काविळीची लागण झाल्याचे शुक्रवारी समोर आले. अठरा कावीळ बाधित मुलांना शासकीय वैद्यकीय महाविद्यालयासह खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. बेडग येथे समर्थ आश्रमशाळा असून या ठिकाणी पहिली ते दहावीपर्यंत शिक्षण घेणारे सुमारे चारशे ऐंशी विद्यार्थी आहेत. ही आश्रमशाळा निवासी असून वास्तव्यास असलेल्या मुलांना थंडी, ताप, कणकण याबरोबरच अपचन व उलटी याचा त्रास होत असल्याचे दिनांक चौदा फेब्रुवारी रोजी निदर्शनास आले. प्रारंभी मोजक्या मुलांची तक्रार होती. आजारी मुलांना आरग येथील प्राथमिक उपचार केंद्रात तपासणीसाठी नेण्यात आलं. रक्तचाचणीत कावीळ झाल्याचे स्पष्ट झालं. यानंतर आणखी काही मुलांना काविळीची लक्षणे दिसू लागल्याचे संस्थेचे संचालक अशोक ओमासे यांनी सांगितले. गुरुवारी अठरा विद्यार्थ्यांना अतित्रास होऊ लागताच त्यांना तत्काळ मिरजेतील रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्यापैकी बारा जणांना वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात तर उर्वरित मुलांना खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. यापैकी सहा जणांना उपचारानंतर प्रकृतीत सुधारणा झाल्याने सोडण्यात आले असल्याचे सांगण्यात आले. कावीळ बाधित मुलांची संख्या अधिक असून मुलांना पिण्यासाठी इंधन विहिरीचे पाणी वापरले जात असल्याची प्राथमिक माहिती आहे. जलशुद्धीकरण यंत्रणा नसल्याने मुले इंधन विहिरीचे पाणी पिण्यासाठी वापरत होते. यातूनच काविळीची लागण झाली असावी अशी शक्यता वर्तवली जात आहे. Bureau report, seven star news.